चांगला वाटत, कसा वाटत, चांगला मन समाधानाला. हातात अजून दिला नाही पण मन समाधान झाला. कधी ना कधीतरी मिळणारच आहे, हे माझा भाग्य समज असा.
किती वर्षापासून तुम्ही हे वाद्य वाजवता?
मी ज बारीकच्या म्हणजे दहा बारा वर्षापासून गाई चारायला लागलो, तेथून तर मी गुराशी माझा वाद्यच चालवा असा हे वाद्य वाजवायचा म्हणजे शरीर पण चांगला आणि मन मन समाधान होय. याच्यात जे काय मी देवाची आराधना करत ते तुम्हाला माहित नाही पडल, पण त्याचा ऐका ऐकाय मन समाधान चांगला वाटत.
किती किती अ, व- काय- कशाने हे तयार केलं जातं?
काय हे हे माडाचं पात आणि हे बंबू, हे बंबू नर आणि मादी असा परिवार बनवलेला आहे आणि त्याला दुधी चोडलेली आहे.
अ, आता तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीला काय सांगायचं आता, त्याला समजवला पाहिजे आणि समजला पाहिजे, त्याला कळला पाहिजे ही संस्कृती टिकवायला.
दोरी सुटते का ना?
ते सुटतं का ते गाणं कार्यक्रमात घेऊन ना तिकडं ते.
हा हा. पोस्ट पोस्ट करून ठेवलं पटकन तसंच घ्या.